वाचवायचं नाही ज्यांच्या जीव चकतय त्यांना दीड बोलायचंय बोट का तू व्यापारी आहे दलाल दलालाय आमच्या जीव आहे <said> माल आहे आम्ही आवाज चढवायचा नाही आवाज खाली तू चलाय तुम्ही जमत नाही एपीएमसी मार्केट आमचंय तुमचं नाही

सरकारनं विधिमंडळामध्ये आश्वासन दिलंय की आल्याचे सौदे हे सरसकट झाले पाहिजे आणि विक्री सुद्धा सरसकट झाली पाहिजे मात्र सरकारने घेतलेला निर्णय त्याची अंमलबजावणी बाजारपेठेमध्ये सुद्धा होत नाही आणि खाली शेतीमध्ये सुद्धा होत नाही व्यापारी खाली वेगवेगळे सौदे करतायत प्रतवारी करतायत त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान होतं आहे आणि बाजारपेठेमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे म्हणून आम्ही गेले अनेक दिवस सातत्यानं आंदोलन करतो आहे मुख्यमंत्री असलेल्या शिंदेसाहेबांच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या अंमलबजावणी होत नाही त्यामुळे शेतकऱ्यांच्यामध्ये प्रचंड मोठा असंतोष आहे स्वाभिमानी शेतकरी संघाड इतर सर्व शेतकरी आले उत्पादक शेतकरी या निर्णयाविरोधात हा निर्णय लागू व्हावा म्हणून आहेत मात्र आम्हाला कुणीही वाली नाही सरकार मोठ्या गप्पा मारतोय तर सरकारनं विधिमंडळामध्ये घेतलेला निर्णय लागू होत नाही आज जसं आम्ही पुणे मार्केटला आलो आहे तसं आम्ही औरंगाबादला जाणार आहोत आणि मुंबई मार्केटमध्ये जाणार आहोत आणि आम्ही आमची बाजू सरकारच्या कानावर पोचत तोबत हा सरसकट सौदीत झाले पाहिजेत ही भूमिका लावून धरणार आहोत यामुळं व्यापाऱ्यांना त्रास होतो आहे आम्हाला त्रास होतो आहे असं व्यापाऱ्यांचं बंद आहे पण आमचा त्रास महत्त्वाचा आहे आणि इथून पुढं संकट संजय झाले पाहिजेत हीच भूमिका घेऊन आम्ही या पुस्तकात लढत राहणार हो, आहोत आणि आंदोलनं करणार आहोत